Kala Darpan News.
कवी सरकार वाचनालय आयोजित इचलकरंजी समाजप्रबोधिनी या ठिकाणी अठरावे साहित्य संमेलन कवी सरकार इंगळी अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता इचलकरंजी या ठिकाणी समाज प्रबोधन कार्यालय व वाचनालय शाहू पुतळ्याजवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय अठरावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बालाजी मन्नाडे, पालघर, मुंबई हे भूषवणार आहेत, तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक कवी दीपक पवार सर, रुकडी ग यांचे हस्ते होणार आहे. प्रतिमा पूजन डॉक्टर श्रीकांत पाटील, प्रसिद्ध कादंबरीकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, तर स्वागताध्यक्षा सौ आरती अनिल लाटणे आहेत. प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेंद्र तातू ननावरे, मुंबई, सौ ज्योती कुलकर्णी, गंगाखेड, तसेच प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक चंद्रकांत पोद्दार, हलकर्णी, डॉक्टर मधुकर हुजरे, धाराशिव, अशोक सूर्यवंशी, सांगली. त्याचप्रमाणे कवी संमेलन अध्यक्ष कवी अशोक मोहिते, बार्शी असून कोल्हापूर, मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळवले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.